नमस्कार. Sant Swami Maza Sangati या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरस्कर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, स्वामींकडे आपण मागणं मागतो किंवा कुठल्याही इष्टदेवतेकडे आपण आपलं गाऱ्हाणं मांडत असतो. बहुतांश लोकांमध्ये आपल्याला नोकरी मिळावी किंवा माझा व्यवसाय वृद्धिंगत व्हावा, पैसा भरपूर मिळावा, मला पैशांची चणचण कधीही भासू नये किंवा आर्थिक सुख माझ्या पायाशी सगळी लोळण घ्यावीत, अशा प्रकारच्या मागण्या आपण करत असतो. भौतिक सुख साहजिक आहे, कारण जगण्यासाठी तुम्हाला पैसा लागतो. पैसा असला तर सगळेजण विचारतात असा आपला समज असतो आणि एकूणच सगळ्या गोष्टी पैशांभोवती फिरत असतात असं आपल्याला वाटतं. त्यामुळे त्या प्रगतीसाठी, आर्थिक उन्नतीसाठी आपण मग स्तोत्र पठण, आवर्तनं किंवा पारायणं हे सगळं करत असतो. मठांमध्ये जातो, नमस्कार करतो, वारंवार उपास तापास करतो, हे सगळं असं करत असतो. हे उघड आहे, जाहीर आहे. पण एक गंमत सांगू, बऱ्याचदा असं होतं की हे सगळं मिळाल्यानंतर सुद्धा आपल्याला natesambandh जपणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं वाटतं. म्हणजे मान्य आहे की पैसा खूप महत्त्वाचा असतो, सगळं असतं, हे आपल्याला कळत असतं, पण त्या धावपळीमध्ये, त्या रेसमध्ये पैशांच्या मागे धावता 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 बऱ्याचदा असं होतं की नातेसंबंधांकडे आपलं दुर्लक्ष होतं. कारण मनामध्ये आपला पूर्वग्रह झालेला असतो की जर माझ्याकडे पैसा नसला तर मला कुणीही विचारणार नाही आणि पैसा माझ्याकडे आला की आपोआप जसं गुळाला मुंग्या लागतात तसं लोक माझ्याकडे चालत येतील. यामुळे बऱ्याचदा असं होतं की जेन्युइन किंवा चांगली आपली रक्ताची नाती असतात ती थोडीशी बाजूला पडतात. आणि स्वामींच्या राज्यात जसं मी म्हणालो तसं बहुतेक लोक आर्थिक प्रगती किंवा ऐहिक सुख, भौतिक सुख यांची मागणी करत असतात. पण काही मंडळी परमेश्वराकडे natesambandh माझे सुदृढ राहू देत, जे आहेत ते अधिक चांगले होऊ देत, नव्याने जोडले जाणे तर खूपच चांगलं आहे, पण त्या संबंधांमध्ये बिघाड कधी येऊ देऊ नको अशा प्रकारच्या मागण्या करतात. नुकतंच स्टेशनवरून घरी येताना, कामावरून परत येत असताना शेअर रिक्षा करायची होती आणि रिक्षावाल्यांची मनमानी ॲज युजल होती, त्यामुळे रिक्षावाले येत नव्हते, काही लोक थांबत नव्हते, ते बघून असे पुढे जात होते आणि एकूण सगळेच जण कंटाळलेले होते. त्यामुळे वेगवेगळा पर्याय शोधण्यासाठी आम्ही बसस्टॉपवर जे उभे होतो त्यांनी विचार केला की आपण मिळून एक रिक्षा करू आणि मग शेअर करू आपण पैसे. म्हटलं ठीक आहे. त्याच्यामध्ये एक वयस्कर अशा महिला होत्या, त्या ऑफिसमधनं आलेल्या होत्या आणि दुसरीकडे असंच एक त्रासलेले, कावलेले <laughs> अशा प्रकारचे एक गृहस्थ होते. आणि ते दोघंही माझ्याबरोबर होते. आपल्याला आता रिक्षा करायची याच्यामध्ये होतो आम्ही. जसं आता नातेसंबंधांचा उल्लेख केला तसं त्या ताईंनी सारखं ते फोन कुणाला तरी करत होत्या, पण समोरची व्यक्ती फोन कट करत होते असं एकंदरीत दिसत होतं. फार काही चौकशी केली नाही, ते करण्याचं काही कारण नव्हतं. पण एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून लक्षात आलं की त्या सातत्यानं कुणाला तरी फोन लावतायत, पण तो फोन कट केला जातोय. इकडे दुसरे जे गृहस्थ होते ते मात्र अशाच पद्धतीचे होते की ज्यांना घरून फोन येत असेल कदाचित, पण ते वारंवार कट करत होते. आणि एकदा त्यांनी सांगितलं ना तुला 10 मिनिटात मी येतोय, आता वाटेत आहे, रिक्षा कर की येतो, असं काहीतरी चिडून बोलले आणि फोन तो कट केला. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण बाहेर आहोत आणि आपल्याला ऐकणारं कोणीतरी आहे. मग त्यांनी गुपचूप फोन आपला बॅगेत ठेवला आणि माझ्याकडे बघून ते हसले. काही वेळानं रिक्षा मिळाली. मग रिक्षात आम्ही प्रवास सुरू केला. ट्रॅफिक ॲज युज्युअल होतं, त्यामुळे जिथे 10 मिनटं लागायची तिथं 20-25 मिनटं साहजिकच लागली. आणि त्या काळामध्ये आम्ही योगायोगानं अध्यात्म आणि natesambandh याच्यावरती बोलायला लागलो. ठरवून असं काही बोललो नाही, पण ज्या ताई होत्या त्यांना अगदी इथपर्यंत सगळ्या गोष्टी आलेल्या होत्या आणि फक्त एक वाट मोकळी करायला अवकाश की त्यांनी मग डोळ्यांवाटे, आधी डोळ्यांवाटे आणि मग मुखाद्वारे त्यांचं जे गाऱ्हाणं आहे ते सुरू केलं. परिस्थिती सगळी अशी होती, त्या चर्चेतून असं लक्षात आलं की त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यांच्या माहेरी असलेले त्यांचे भाऊ, त्यांची वहिनी आणि माहेरचे काही माणसं यांच्यामध्ये थोडेसे वाद झाले होते आणि त्या पॅचअप करण्यासाठी खूप प्रयत्न करतायत. चूक कोणाची काय आपल्याला माहिती नाही काही, पण त्यांचा एक निरागस भाव एक असा आहे की जो पुन्हा झालं ना तर ठीक आहे, विसरून जाऊ आता, सगळं सोडून जाऊ आपण, मला काही नको आहे बाकी, आपण फक्त प्रेमाने एकत्र येऊ, असं पद्धतीचं काहीतरी होतं. इकडे हे जे गृहस्थ होते तर ते बोलताना त्या ताईंना म्हणाले की मग तुम्ही इतकं झुकतं माप कशासाठी घेताय, म्हणजे तुम्ही पण थोडंसं वाढून राहायला हरकत नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या म्हणाल्या की मला जाताना काहीही घेऊन जायचं नाही आहे, ही जी नाती आहेत तीच माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहेत आणि एकूणच मला असं वाटतं की झालं ते झालं, ते विसरून जाऊ आपण, सोडून देऊ, भले बुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर. सुधीर मोघेंनी खूप छान म्हटलेलं ते. तर त्यांचंही म्हणणं असंच होतं की ठीक आहे, म्हणजे होतं ना असं बऱ्याचदा की मला वाईट वाटतं, समोरच्याला वाईट वाटतं, मग मी काही बोलून जातो, समोरचा आणखीन काही बोलतो, तो रागावलेला असतो, मी रागावलेलो असतो आणि अशा याच्यामध्ये ते वातावरण तापत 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 जातं, नको त्या गोष्टी बोलल्या जातात. पण मनातून तसं असं काही नसतं. शेवटी पाण्यावर आपण काठी मारली की पाणी वेगळं होत नाही ना, तसंच काही नात्यांच्या बाबतीमध्ये असतं. ते किती दिवस मनामध्ये ठेवायचं, तो कचरा किती दिवस आपण डोक्यामध्ये साठवून ठेवायचा की तो बोलला, तो बोलला, तो बोलला, त्याने असं केलं, त्याने तसं केलं.
सोडून देऊ आपण सगळं. आणि त्या बाईंच्या म्हणजे भावूक झाल्या, डोळ्यात पाणी आलं, थोडंसं रडकुंडीला आल्या त्या. आणि हे गृहस्थ म्हणाले की माझ्याकडनं शक्य नसतं झालं बाबा, आता मला फोन करणारी बायको आहे, तर आम्ही 3 महिन्यापासून वेगळं राहतो आहे. आणि मला तर खरं वाटलं एखाद्या रिलेशनशिपच्या क्लासमध्येच मी प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे दोघेही जण हे आजूबाजूला मी कधी इकडे कधी इकडे असं बघायला लागलो आणि दोघांच्या कहाण्या अगदी मजेशीर होत्या. 3 महिन्यापासून ते वेगळं राहत आहेत बायकोपासून, ज्याला अघोषित घटस्फोट असं आपण म्हणतो की घटस्फोट काही फक्त लॉयरकडे जाऊन किंवा कागदांवर सह्या करूनच होतो असं खूप लोकांचा समज आहे. <laughs> आपल्या समाजामध्ये 10 पैकी 7 अजूनही अघोषित घटस्फोट असतात की जिथे प्रत्येकाला खात्री असते, दोघांनाही खात्री असते की मी जे केलं ते खूप केलं, माझ्या जागी दुसरं जर कोणी असलं असतं तर अजिबात टिकलं नसतं, पण मी होतो किंवा मी होते म्हणून 15 वर्ष 20 वर्ष त्यांचा संसार चालला, पण आता ते शक्य नाही, अशा प्रकारचं ठरलेलं असतं. तर एकूणच ह्या सगळ्या गोष्टी अशा होत होत्या. आणि त्यातून एक असं लक्षात आलं की ज्यावेळेला आपण स्वामींकडे म्हणा किंवा कुठल्याही देवतेकडे काही मागतो ना, त्यावेळेला आपल्याला सगळ्याच गोष्टींची गरज असते. पैसा त्यामधला एक भाग आहे. It is one of the factor, but it is not the only factor. म्हणजे असं म्हणतात ना की एका माणसाला सगळ्या ॲम्युनिटीज दिल्या, सगळं बंगला दिला, त्याला राहायला वापरायला गाडी दिली, सगळं काही दिलं, पण त्याला सांगितलं की तू आता जंगलात राहायचं आणि तुला सगळ्या सुखसोयी मिळतील, पण अट एकच आहे, माणसांपासून तुझा संबंध संपला, मग तुला मैत्री करता येणार नाही, तुझे नातेवाईक इथे आलेले चालणार नाहीत, तू कुणाशी संवाद साधलेला ते चालणार नाही, काही नाही, बाकी सगळी सुखसोयी तुझ्या पायाशी इकडे आहेत. आपल्यापैकी बहुतेक जण ते नाही स्वीकारणार. <laughs> कदाचित एखादा महाभाग म्हणू शकतो की नाही नाही मला चालेल, मला चालेल, कारण मी सगळं कंटाळलो या सगळ्या नात्यांना आणि त्यातून ज्या कॉम्प्लिकेशन्स होतात त्याला कंटाळलो आहे. पण ते खूप वरवरचं असतं, असं शक्य होत नाही. आवा चालली पंढरपुरा असं आहे ना, त्या साहित्यकारांनी हेच म्हणून ठेवलेलं आहे की पाय आपला इतका गुंतलेला असतो की असं वाटतं की अरे मला सगळं सोडायचं रे बाबा, कंटाळलोय मी आता, हा प्रपंच नको, काही नको, काही नको, मला सगळं सोडून जायचं, आता दुसरीकडे कुठेतरी जायचं, हिमालयात जाऊन बसायचं आहे किंवा अगदी पंढरपुरात जाऊन मला विठ्ठलाच्या चरणी आता लीन व्हायचं आहे, मी आता दुसरीकडे जाऊन राहतो. पण नाही, आता असं वाटतं की नाही, आत्ताच मुलाचं लग्न झालं आहे, मग आता तर गरज आहे ना, सून आहे नवीन, मला ते कौतुक बघायचं आहे सगळं, नवीन संसार मुलाचा थाटलेला आहे ते सगळं बघायचं आहे, मग पुढे त्याचा संसार वाढतो, मग त्यांना खेळवायचं नातवंडांना, असं करत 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 आपण इतकं अडकत जातो की <laughs> त्यातून पुढे कधी शक्य होत नाही. त्याच पद्धतीने मला असं वाटतं की आध्यात्मिक मार्ग हा तर नक्कीच आहे की जिथे स्वामींकडे गेल्यानंतर तुम्ही मनमोकळेपणाने गाऱ्हाणं मांडता किंवा स्वामींच्या चरणी लीन होता आणि त्यांना सांगता की मला जे दिलंयस ना ते भरपूर आहे, पण नातेसंबंध पण टिकणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
झालं ते झालं हे प्रत्येकालाच का वाटत नाही? बऱ्याचदा अहंकार हा एक मध्ये येतो. मी का म्हणून पडतं घ्यायचं, मला माझं काही स्टेटस आहे की नाही, मी कोणीतरी आहे, अरे मला काही किंमत आहे की नाही, मी नाही झुकता घेणार, मी नाही झुकता घेणार. समोरचा घेतला तर ठीक आहे, पण त्याने चार वेळेला नाक घासलं पाहिजे. हा जो अट्टहास असतो त्यातून बऱ्याचदा संबंध पूर्णपणे बिघडतात आणि साध्य काही होत नाही. davidricho यांचं एक छान पुस्तक आहे, आपल्यापैकी बहुतेकांनी ते वाचलं असेल, How to be an adult in relationship. म्हणजे प्रेमाची व्याख्या त्याने नवीन एका पर्स्पेक्टिव्हमध्ये केलेली आहे. आपल्याला अजून अडल्ट होण्याची गरज आहे. अडल्ट फक्त आपण खूप कमी वयातच सिनेमे बघतो जे अडल्टसाठी असतात ते, पण जी मॅच्युरिटी किंवा जो ॲक्च्युअल अडल्टनेस पाहिजे असतो जीवन जगताना किंवा संसार करताना, तो अजून आलेला नाही आहे. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की ते त्याच्यामधला जो कन्सेप्ट आहे, जो थीम आहे, ती खूप छान आहे, नातेसंबंधांवरतीच आहे, how to be an adult in relationships. तर ते डेव्हिडचं हे म्हणणं अगदी बरोबर आहे. म्हणजे अगदी बहिणाबाईसुद्धा आपल्या नातेसंबंधांवरती हेच सांगतात, अगं माझं माहेर माहेर सारखं येतं ओठावरी, माझं माहेर माहेर सारखं येतं ओठावरी, तरी पण का सासरहून येते तू, माहेरून येते तू परत सासरी. म्हणजे सासरी जरी तुम्ही गेलात तरी माहेर सुटत नाही. जी नाती आहेत ती आपल्याला जपावीशी वाटतात. किंवा पुरुषांच्या बाबतीमध्ये पण तेच होतं की तुमचा जे काही ट्रान्झिशन किंवा जे काही बदल होतात लहानपणापासून, ते अनेक मंडळी संपर्कामध्ये येतात. लग्न झाल्यानंतर सासूरवाडी पण तुमच्या एक नातेसंबंधांमध्ये येते. पण हे संबंध टिकवणं हे रेसिप्रोकल असायला पाहिजे असं म्हणतात. तर दोन्ही बाजूने तो विचार केला आणि दोन्ही बाजूंनी तो अडल्टनेस किंवा ती मॅच्युरिटी जर आली तर मला असं वाटतं की खूप चांगलं होईल. ज्या पद्धतीने आजकाल डिवोर्स होत चाललेले आहेत, वरचेवर वरचेवर माणसं एकटी पडलेली आहेत, एकाकी पडलेली आहेत. एकटं राहणं आणि एकाकी याच्यामध्ये खूप फरक आहे. तर मंडळी नुसतीच एकटी नाही आहेत, तर एकाकी पडत चाललेली आहेत. त्याचं कारण म्हणजे कुणाकडे वेळ नाही आहे. मजा असेल किंवा काही चांगल्या गोष्टी असतील तर कदाचित एक वेळ तुमचं ऐकून घ्यायला लोक येतील, पण तुमचं रडगाणं, लोक त्याला रडगाणं म्हणतात, तुमचं रडगाणं, तुमचं दुःख, तुमच्या वेदना हे ऐकणार आजकाल कुणी नाही आहे. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे आजकाल यंत्र सगळीकडे आलेली आहेत, घराघरांमध्ये यंत्र आहेत, घरं आपली मोठी झालेली आहेत, घरामध्ये सगळ्या अम्युनिटीज आहेत. आजकाल कुणाला काही आश्चर्य वाटणार नाही. एक फ्रीज आहे, बाकी आणखीन काही कलर TV आहे, वेगवेगळे गॅजेट्स आहेत, गाड्या आहेत. तर कुठल्या गाड्या आहेत, XUV आहे, किंवा ह्या गोष्टी आता खूप कॉमन होत चाललेल्या आहेत, अतिशय कॉमन आहेत. म्हणजे ज्यावेळेस एक काळ असा होता की मी असं ऐकायचो लहानपणी की ज्यांच्याकडे मारुती 800 आहे, अरे बापरे बापरे असं व्हायचं ते, मारुती 800 त्यांच्याकडे आहे. पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. मारुती 800 आता औषधाला पण सापडत नाही कुठे, किंवा मग हात साफ करायचा असेल तरीसुद्धा ती सापडत नाही कुठे गाडी, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे भौतिक सुख हा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आजकाल माणसांचं एकाकीपण हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. एकमेकांशी पटत नाही, भावांचं पटत नाही, बहिणींशी पटत नाही, मित्रमैत्रिणींमध्ये इगो जास्त आलेला आहे. पैशांवरून किंवा आणखीन कशांवरून खूप क्लेश घराघरांमध्ये होत आहेत. प्रॉपर्टीवरून वाद आहेतच, आईवडिलांचं मुलांशी पटत नाही, मुलांचं आईवडिलांशी पटत नाही, इवन नवऱ्याचं पण बायकोशी पटत नाही. जसं मगाशी ते गृहस्थ म्हणाले की 3 महिन्यापासून ते वेगळे राहत आहेत. आणि तो ताण जो सतत सबकॉन्शियसमध्ये आपल्या असतो ना, तो आतून आपल्याला शरीर पोखरतो. वरून आपण दाखवायला खूप दाखवतो की मी खूप आनंदी आहे बाबा, माझ्याकडे 5-7 FDs आहेत, माझ्याकडे बॉन्ड्समध्ये मी हे केलेलं आहे, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, आता काही तसं मला गरज नाही आहे. पण मुळात गरज आहे ती हक्कानं तुमच्या खांद्यावरती कोणीतरी हात ठेवण्याची. तो हात आज मिसिंग आहे आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्यावेळेला काय होतं माहिती आहे का, की आता मी या चॅनलवरून स्वामींचे किंवा याचे वेगवेगळे अनुभव सांगतो, मी समाजात वावरतो ना, त्यावेळेला आजूबाजूला बघताना मला कायम हे जाणवतं की माणसं नेमकं काय शोधतात हो. हा शोध जो असतो तो माणसं कशासाठी शोधत असतात? मुळात एकच असतं की त्यांना सुख मिळावं, त्यांना आनंद मिळावा. ॲक्सेप्टन्स, अप्रुव्हल, ॲक्नॉलेजमेंट या तिन्ही गोष्टी माणसांना हव्या असतात. आपण त्यासाठी आसुसलेलो असतो. तुम्ही माझ्यासाठी आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहात, मी तुम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे, तुम्ही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहात, असे 2 शब्दसुद्धा माणसाला खूप काही देऊन जातात, पण ते अतिशय महाग झालेलं आहे. त्यामुळे रिलेशनशिप किंवा नात्यांमध्ये जर ह्या गोष्टी इन्क्लूड आपण केल्या ना, की जसं ॲक्सेप्टन्स आहे, अप्रुव्हल आहे, ॲक्नॉलेजमेंट आहे, एखाद्या व्यक्तीला तुम्ही समाविष्ट करून घेणं, तर मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठी एक भक्ती आहे. नुसती पोकळ सहानुभूती लोकांना नको असते, अजिबात नाही. त्यांचा स्वाभिमान पण दुखावला जाता कामा नये, पण त्याचबरोबर त्यांना अकोमोडेट करून घेणं, त्यांना आपलंसं करणं, त्यांना आपल्यामध्ये सामावून घेणं ही सुद्धा एक प्रकारे स्वामी भक्ती असं मला वाटतं. म्हणजे अजूनही माझं म्हणणं तेच आहे की मठांमध्ये जाणं, मंदिरांमध्ये जाणं, अनवाणी चालणं, एखादा अमुक अमुक देव नवसाला पावतो म्हणून त्याच्याकडे जाणं, एखादा सेलिब्रिटी विदाऊट चप्पल, विदाऊट कपडे एखाद्या मंदिरामध्ये गेला म्हणून आपण तसं फॉलो करणं, हा शुद्ध वेडेपणा आहे. कोणत्याही भगवंताला कुठलाच देव खरं तर कुठलाच याला पावत नसतो, कुठलाच काही नाही. ती एक एनर्जी आहे, चैतन्य आहे. म्हटलं तर सगळेच देव पावतात तुमच्या श्रद्धा असेल तर. पण आज काही धंदेवाईक मंडळींनी त्याला एक थोडंसं वेगळं स्वरूप दिलं, हा एक वेगळा भाग आहे. पण आपण सर्वसामान्य माणसांनी कायम हे ठेवलं पाहिजे की service to man is service to God.
जर तुम्ही मनुष्य धर्म किंवा माणसाचं मुख्य कर्तव्य आहे तेच विसरलात तर मग कितीही तुम्ही पारायणं करा, कितीही सोहळे करा, 50-50 लोकांना जेवू घाला, काय घाला, त्याला कधीच महत्त्व येत नाही. म्हणजे कबीरांनी ते म्हटलंय ना, राहे बैल के बैल, म्हणजे आपण गंगा गोमतीमध्ये जरी तुम्ही न्हावून घेतलात तरीसुद्धा तुम्ही बैलच राहणार. प्रयागराजचं आत्ताचं उदाहरण आपण बघितलं की जो उठतो तो कुंभमेळ्याला खूप जातो, सगळ्यांनी रील्स केले, व्हिडिओ केले, तिकडे चंगराचंगरी झाली, काही झालं तरी त्याला फक्त एक ग्लॅमर आहे आणि त्याच्यात डुबकी घ्यायची, 3 वेळा डुबकी घ्यायची म्हणजे आपले सगळे पाप गेले, म्हणजे जणू काही लायसन्स रिन्यू करण्यासाठीच ते गेले असं म्हणायचं एक पाळी आहे की आत्तापर्यंत जा पापं झाली, आता मी डुबकी घेतो, तिथे जातो प्रयागराजला, फोटो टाकतो आणि म्हणजे माझं लायसन्स रिन्यू होईल, आता परत मी नवीन पापं करायला मोकळं. तर हा देखावा आहे सगळा. त्यामुळे मला असं वाटतं या दोघांकडेही बघताना, म्हणजे निमित्त होतं रिक्षात बसल्याचं, शेअर करण्याचं, पण खरं तर त्यांनी खूप जगण्यातलं अध्यात्मच जणू काही मला शेअर केलं त्या 15-20 मिनिटाच्या काळामध्ये. त्यामुळे अशा काही मंडळींना तुम्ही मानसिक आधार द्यायला हरकत नाही किंवा दोन प्रेमाचे शब्द बोलायला हरकत नाही, त्यांना समजून घ्यायला हरकत नाही. आणि हीच पॅथी किंवा हीच पद्धत आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा करायला काहीच हरकत नाही. शेवटी लाईफ is to short, आयुष्य खूप छोटं आहे, क्षणभंगूर आहे, क्षणिक आहे. त्यामुळे स्वामी यापेक्षा वेगळं काही सांगत असतील असं नक्कीच नाही आहे. म्हणून जर आपण खरंच स्वामी भक्त असू तर आपल्या नातेसंबंधांवरती पुनर्विचार करायला आपण सुरुवात करू. पुन्हा नवीन अनुभवांसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.